ज्यांनी डान्समध्ये भाग घेतलेला आहे त्या मुलांनी लवकर.
सुद्धा आपल्याला या सर्व महामानवांच्या कार्याची माहिती झाली पाहिजे. त्यांनी किती अथक सक्रिय असेल, प्रत्येक कार्यक्रम असो. घरांचा उत्सव कमिटीमार्फत झालेला आतापर्यंत सर्व कार्यक्रम. आपल्या सोसायटीमध्ये सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा. आपल्या प्रेक्षकांनी कृपया टाळ्या कृपया टाळ्या वाजवून त्याचे स्वागत करायचे.
100 नंबरी.
शाल, श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं.
मध्ये संयुक्त जयंतीचे आयोजन केलेलं आहे. ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. सर्व छान उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. असंच त्यांनी सर्व कार्यक्रम नेहमीच ते घेत असतात, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
जय जय महाराष्ट्र माझा, दर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, दर्जा महाराष्ट्र.
आस्ते कदम, आस्ते कदम, गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वैशिष्ट्य, न्यायालंकार मंडित, शास्त्रां पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
युगपुरुष, क्रांती सूर्य, प्रज्ञा सूर्य, शीलवंत, क्रांतिकारक, सत्यवंत, क्रांतिकारक, न्यायमूर्ती, मूकनायक, कायदे पंडित, विद्यापती, भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वभूषण, विश्वरत्न, अर्थशास्त्र, संविधान निर्माता, महानायक, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
जय भीम.
टाळ्या वाजत नाहीयेत.
चमके सितारे देखो हमारे, शत्रु तो सारे हारे, जय हो. मेरे मन में शिवा, सांसों में शिवा, प्राण में शिवा, हर घड़ी में शिवा, हर दिशा में शिवा, आज शिवा.
जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना, भीमराया.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा आली प्रीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची रंगट घालून त्याच्या पायी घुंगर माळा.
राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, मैं भी भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल.
आहोत आम्ही, ज्याचंच नाव आहे लेझी डान्स, जे घेऊन येणार आहे.
देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची, ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विनोद.
हम तुमको निगाहों में इतना छुपा लेंगे, तुम चाहे मुझको जितना, हम तुमको चुरा लेंगे. कभी मुझको हंसाए, कभी मुझको रुलाए, मुझे कितना सताती है वो लड़की, बहुत याद आती है, आती है वो लड़की बहुत.